नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:30 वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करते सकाळी. बघा कसा झोपलाय, झोपलाय अजून. खाली पाणी भरायचं काम. तर मित्रांनो, Swiggy मध्ये काम करून ना दोनच लॉक तुटू राहिले संध्याकाळी जाऊन. तर फर्स्ट शिपच बरी होती. तर जस्ट एक्सरसाइज झाली, आता आंघोळ वगैरे करतो, पाणी तापायला ठेवतो. कशी कुठे माझी नेमकी मार्गशीर्ष महिना चालू व्हायला आहे आणि नेमकी मला अंडे आणायची होती, तर अंडे आणता येऊ नाही राहिले आता. आता शक्यतो पनीरच आणावं लागेल प्रोटीनसाठी नाही, आणि फ्रूट्स थोडेफार फ्रूट्स वगैरे. अजून झोपलेलाच आहे. तर अन्वी गेली बाहेर खेळायला आणि इथे पाणी भरायचं काम चालू आहे आता सध्या. नेमकी नाही हप्त्यात अर्निंग होणे राहिली, नेमकी लग्नाला पण जायचं आहे आणि रेंट पण द्यायचं आहे. तर आता पुढचा विकेंड राहिला फक्त. पुढच्या विकेंडमध्ये मला पुरं रेंटचे पैसे कसे पण ॲडजस्ट करावं लागणार आहे आणि त्याच्या पुढच्या याच्यात मग लग्नाला जाण्यासाठी पैसे लागतील. असे खर्च येतात ना मागं, काही सांगता येत नाही मित्रांनो. मोबाईल घ्यायचा आहे, मोबाईल घेण्यासाठी पण पैसे थांबत नाही. काही ना काही कार्य येतं आहे मध्ये, कोणाचं कोणाचं लग्न येतं, कोणाचं कार्य येतं, आणि त्यालाच पैसे खर्च होऊन जातात. आणि नेमकी माझी जे गरज आहे तीच पूर्ण होत नाही. यार मोबाईल कधी होतो आणि काही नाही. तर मित्रांनो, काल किती अर्निंग झाली ती तुम्हाला मी दाखवतो. चला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन दाखवतो. तर मित्रांनो, अर्निंगवर क्लिक करतो. तर बघा, 1558 हप्त्याची अर्निंग झाली आहे. तर 775 काल अर्निंग झाली होती माझी दिवसाची. तर ऑर्डर अर्निंग 544 होती. इन्सिटिव्ह 160 आला. एकच लॉक तुटलं काल. तर दुसऱ्या लॉकला मला 3 ऑर्डर लागत होत्या. कस्टमर टिप 10 रुपये भेटली, बोनस 85, ॲडजस्टमेंट बघा 24 रुपये झाले कसले तरी कापले. तर हॉटेल पांचलीची 33. तर मित्रांनो बघू शकता, पहिली ऑर्डर मला 12:42ला पडली 27 रुपयाची. त्याच्यानंतर अजमेरा फूड्स 1:12ला पडली 30 रुपयाची. त्याच्यानंतर 1:48ला 51ची, 240 उडपी तडका हाय गार्डन 36ची, इन्स्टामार्टची 25ची, मॅकडोनल्डची 28ची, डेअरी डॉनची 40ची, अलबॅगची 32ची, TDS कापला आहे 24 रुपये. आणि इथं मॅकडोनल्डची 27 रुपयाची, बिर्याणी वर्ल्डची 47ची, मॅकडोनल्डची 28ची, पूनम आईस्क्रीम 24 रुपयाची, किशोर रोलवाला 27ची, मॅकडोनल्ड 27 रुपयाची. आणि ही पॅनकेकची ऑर्डर कॅन्सल झाली 27 रुपयाची, करी लीव्ज 27 रुपये, करी लीव्ज 74 रुपयाची आणि हरियालीची 29 आणि मग हॉटेल पंचालीची 33 रुपये. तर अशा प्रकारे अर्निंग झाली. तर ही करी लीव्जची बघा 10.2 किलोमीटर डिस्टन्स होता.
तर अशा प्रकारे काल अर्निंग झाली आहे. तर मित्रांनो, स्विगी आणि झोमॅटो सेमच आहे. 12ला गेलो तर 12 ते 10पर्यंत मला स्विगीमध्ये एवढीच अर्निंग होऊ राहिली, म्हणजे 700-750 रुपये अर्निंग होऊ राहिली. तर झोमॅटो तर माझी तेवढीच अर्निंग होत होती 12 ते 10पर्यंत केल्यावर. तर म्हणजे दोन्ही सेमच झालं. तर स्विगीमध्ये जास्त अर्निंग करायची असेल ना, सकाळी 8-9लाच लॉग इन करावं लागतं, म्हणजे 8 ते 10पर्यंत, तरच 1001 रुपये होतात. तर 12-13 घंट्याच्या वर ड्युटी केल्यावरच स्विगीमध्ये 1001 रुपये होतात. तसे 10 घंट्यामध्ये 1000 करणे शक्य नाही. 10 घंट्यामध्ये स्विगीमध्ये 1000 नाही होत. तर कमीत कमी त्याला 15 एक घंटे काम करावं लागेल, तेव्हाच 1000 रुपये होतात. तर हे तुम्हाला मी सांगायचं होतं मला या व्हिडिओमध्ये. तर स्विगी तुम्ही स्विगी फुल टाईम करत असाल ना, तर सकाळी 8ला लॉग इन करा, एक तास तुम्ही मध्ये जेवायला घेऊ शकता. त्याच्यानंतर 11पर्यंत, रात्री डायरेक्ट 11पर्यंत करा, म्हणजे कमीत कमी 15 ते 16 घंटे तुम्ही काम करा. तुम्हाला नेमकी 1200-1300 रुपये कशी पण अर्निंग होईल स्विगीमध्ये. 10 घंट्यामध्ये नाही होणार, 10 घंट्यामध्ये फक्त तुमची 700-800 रुपये अर्निंग होईल. झोपतोय. तर रात्री झोपेतून उठून माझ्याकडे आला होता पलंगावर रात्री. काय नाही खोकला आला रे तुला? झोपेतच आहे, झोपेतच शिवम. काय पुसतंय? तर मित्रांनो, आता आजचे दिवस स्विगी मारणार आहे, उद्या झोमॅटो मारेन, कारण झोमॅटोच थोडा एक हप्ता काम करून बघणार आहे, कारण दोन्ही सेमच वाटू राहिलं मला. 12च्या नंतर म्हणजे 12ला गेल्यानंतर तेवढीच अर्निंग होऊ राहिली. तर बघू कुठले, आता रविवारी मी झोमॅटोच मारेन, आजचे दिवस स्विगी मारतो. स्विगीमध्ये आज किती अर्निंग होते ते बघतो. आज काय सॅटर्डे, तर सॅटर्डेला बरेच ऑर्डर असते स्विगीमध्ये, तर बघू आज जाऊन. लवकर ठेव पाणी. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.